आजकालच्या तरुण पिढीला कुठे काय करावं हेच कळत नाही. प्रेमाच्या नादात प्रत्येक ठिकाणी त्यांना रोमांच सुचतो. त्यांना आपण कुठे काय करतो हेही भान राहत नाही. त्यांना कशाचीही लाज वाटत नाही की कोण आपल्याकडे पाहत आहे आणि त्याचेच व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकदा व्हायरल झालेले पाहायला मिळतात. मात्र इथे तुम्ही बघू शकता, एक प्रेमी युगल फिरण्यासाठी आलेले असताना ते तरुण आणि तरुणी एकत्र मिठी मारून पाण्यात उडी घेण्याचं ठरवतात. तरुणीने बिकिनी घातलेली दिसत आहे आणि ती तरुणी चक्क त्या तरुणाच्या अंगावर बसलेली दिसत आहे. ते दोघे व्हिडिओ काढण्याच्या नादात चक्क एकमेकांना मिठी मारत पाण्यामध्ये उडी घेतात. हा स्टंट पाहून सोशल मीडियावर त्यांचा व्हिडिओ जोरात व्हायरल होतोय. अतिशय खडतर जागेवर आलेले असताना त्यांनी असा निर्णय घेतला की दोघांनी एकमेकांना मिठी मारून थेट पाण्यामध्ये उडी मारण्याचं त्यांनी ठरवलं, उडी मारली. पण हा व्हिडिओ पाहून अनेक जण अतिशय धोकादायक स्टंट असे या व्हिडिओला म्हणत आहेत, कारण इतक्या दगड आणि खडतर जागेत येऊन कपलने असं कृत्य केलेलं आहे. हे कृत्य सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी त्यांनी केलं. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा.